नमस्कार, SB Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. उन्हाळा आहे आणि या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना आपल्याला पाणी जास्त जातं आणि जेवण कमी जातं. पाणी जास्त पिल्यामुळे अर्थातच भूक कमी लागते आणि या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जर जेवणाबरोबर मस्त चटपटीत चटण्या, लोणचे, पापड असं जर जेवणाबरोबर असेल ना तर चार घास आपण जास्तच जेवतो. तर आज आपण खूपच मस्त चटपटीत अशी कैरीची हिरवी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. या दिवसांमध्ये झाडांना कैऱ्या आलेल्या असतात आणि ह्या कैऱ्या मार्केटमध्ये येतात. तर कैरीची ही चटणी आपण बनवते, खूपच मस्त ही चटणी बनते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया ही कैरीची मस्त चटपटीत चटणी बनवायला. तर इथे कैरीची चटणी बनवण्यासाठी मी इथे कैरी घेतलेली आहे. तर एक मध्यम आकाराची कैरी घ्यायची आहे, तर कोणतीही कैरी तुम्ही वापरू शकता. तर कैरी चांगली चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे, ओलं नारळ अर्धी वाटी घेतलेली आहे, म्हणजेच अर्धा नारळ घेतलेला आहे. आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 आपण इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मुठभर कोथिंबीर घेतली तरी चालेल. आता आपल्याला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. त्याआधी घालूया चवीनुसार मीठ आणि यामध्ये जिरं घालायचं आहे आपल्याला. तर पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि हे पाणी न घालता आपण वाटून घेणार आहोत. पाणी न घालता आपल्याला हे वाटून घेतलेलं आहे आपण. आणि आता कैरी घालूया आणि कैरीसुद्धा आपण पाणी न घालता वाटून घेऊया. पाणी न घालता वाटून घेतल्यामुळे काय होतं तर कैरीचे तुकडे किंवा खोबऱ्याचे, नारळाचे तुकडे अख्खे राहत नाहीत. तर आता पाणी घालूया आणि बारीक वाटून घेऊया. तर पाणी घालून तुम्ही बघू शकताय वाटून घेतलेलं आहे. बारीक अशी चटणी आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. तर ही चटणी वाटून झाली आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया. तर थोडंसं अजून पाणी घातले मी आणि मीठसुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार चेक करू शकता. मी इथे बरोबर मीठ टाकलेलं आहे चटणीसाठी. तर ही चटणी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही अशी आपण प्लेटमध्ये चटणी काढणार आहोत. या चटणीची कन्सिस्टन्सी थोडीशी तुम्ही अजून पातळ करायची असेल तर करू शकता. या चटणीला तडका देऊया. तर एक पळी तेल कडकडीत गरम केले, यामध्ये पाव चमचा मोहरी घातली आणि कढीपत्त्याच्या 2 काड्या आपण अशा उपसून घातलेल्या आहेत. आणि यामध्ये आपल्याला लाल मिरची घालायची आहे, सुकी लाल मिरची. तर ही लाल मिरचीसुद्धा घातली. छान हा तडका हलवून घेऊया आणि हा तडका आपल्याला या चटणीवरती सोडायचा आहे.
तर हा तडका आपण या चटणीवरती सोडला आहे. तुम्ही बघू शकताय खूपच मस्त अशी ही चटणी बनते आणि या तडक्यामुळे ना चटणीला खूप छान चव येते. तर इथे आपली मस्त जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी कैरीची हिरवी ओली चटणी बनवून तयार झाली आहे. तर ही चटणी तुम्ही कोणत्याही म्हणजेच जेवणाबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही सर्व करू शकता. खूप छान लागते आणि ह्या चटणीमुळे जेवण जास्त जातं.
तर इथे आपली कैरीची मस्त चटपटीत हिरवी ओली चटणी बनवून तयार झाली. तर या दिवसांमध्ये आंब्याच्या झाडाला कैऱ्या आलेल्या असतात, तर नक्की ही कैरीची चटणी तुम्ही सुद्धा बनवून पहा, खूप मस्त लागते चवीला. आणि ही चटणी जर जेवणाबरोबर असेल ना तर जेवण अर्थातच जास्तच जातं, म्हणजे 4 घास तरी आपण जास्तच जेवतो, एखादा अर्धी भाकरी तरी जास्त जाते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, ही चटणी नक्की ट्राय करा घरी. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.